कडून शेताला येण्यासाठी ह्या अशा ह्या पांदन वाटा, म्हणजे ज्याला गाडी वाटा म्हणतात, ह्या गाडी वाटा अजूनही आहेत. या वाटांच्या दुरुस्तीसाठी सरकारकडनं शेत पांदन रस्त्याच्या अनेक योजना आल्या. 24-24 लाखांचे पांदन रस्ते झाले, तर यातील बहुतांश हे कागदोपत्रीच आहेत. ही दोन गावाला जोडणारी ही पांदन वाट आहे आणि सध्या आता शेत शिवारात उलंगा होतोय, म्हणजे ज्याला उलंगवाडी म्हणतोय. ग्रामीण बोली भाषेमध्ये उलंगा म्हणजे शेतातली जवळपास सगळी पिकं काढून झालेली असतात आणि कुठेतरी उन्हाळ्याची चाहूल लागत असते. दूर ते तिकडं ट्रॅक्टर सुरू आहे खोडक्या काढण्यासाठी आणि त्याच बाजूला तिकडे कुठेतरी झाडी झुडपातून पळस रंगीबेरंगी फुलांनी फुललेला आहे आणि या शेतातल्या ह्या खोडक्या काढून झालेल्या आहेत. ही जी या शिवारात थोडीफार झाडं शिल्लक दिसतात, बाकी शिवारं जर बघितली तर बरीच शिवारं ही उजाड झालेली आहेत, म्हणजे झाडं राहिलेली नाहीत. त्या ठिकाणी तो पळस लाल फुलांनी लदबद फुललेला आहे. त्याच्या थोडं आपण अजून जवळ जाऊया. जवळ गेल्याच्या नंतर हे पळस तुम्हाला फुललेला दिसतो या ठिकाणी. परत येऊया आपण. तर अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांचा वावर हल्ली शेताकडे कमी झालेला आहे. वावर कमी झालेला आहे याचा अर्थ असा की शेती व्यवसायाचं जवळपास 70% यांत्रिकीकरण झालेलं आहे. पहिली जी शेती होती ती पारंपरिक पद्धतीनं होती, परंपरेच्या अंगाने ती शेती होत जाय. याच्यामध्ये फारसं तंत्रज्ञान विकसित झालेलं नव्हतं आणि मग त्याच्यामध्ये या दिवसात जी काही शेतीची कामं चालायची तर या कामामध्ये प्रामुख्याने शेतातला हा सगळा कचरा साफ केला जायचा. पूर्वी असं जे याला आम्ही वऱ्हाडी भाषेमध्ये आयचण म्हणतो किंवा कचपट म्हणतो किंवा जे काही या ठिकाणी गवत आणि ही काट्याकुट्यांची जी काही झुडपं दिसत आहेत तर ही अशी शेतातून दिसत नव्हती, कारण गुरंढोरं होती प्रत्येकाच्या दावणीला आणि ही गुरंढोरं या शेतातून चरायची धुऱ्यावर, बंधाऱ्यावर, आणि ही चरत असताना त्यांच्या पायानं त्या जमिनीचा धुऱ्याचा तुडवा व्हायचा. त्यामुळं ही जी काही अतिरिक्त झाडं झुडपं उगवलेली आहेत किंवा काटेरी झुडपं आहेत तर ही दुर्मिळ असायची. हे जे बोरीचं झाड दिसतंय तुम्हाला, तर ह्या बोरीच्या आणि एक चिल्लारी म्हणजे अतिशय काटेरी झाड असायचं ते, ह्या झाडाच्या फांद्या तोडल्या जायच्या ह्या दिवसामध्ये आणि ह्या तोडल्याच्या नंतर त्याचा फास घातला जायचा. तो फास घालणं म्हणजे हे झाड तोडणं आणि त्याचं फास घालणं, त्रिकोणी आकाराचा तो फास असायचा. तो फास घालणं हे खूप म्हणजे अतिशय कौशल्याचं काम होतं आणि तो फास रचल्याच्या नंतर तो गाडीमध्ये घालणं हा एक कौशल्याचं काम होतं. या दिवसामध्ये ज्वारी निघलेली असायची, त्याच्यानंतर हायब्रीड आलं म्हणजे संकरित ज्वारी आली आणि या संकरित ज्वारीच्या कडब्याच्या सुड्या लागलेल्या असायच्या शेतात कुठेतरी. त्याच्यानंतर धुऱ्यावरचं जे राखलेलं गवत असायचं ते गवत कापून त्याचीसुद्धा सुडी घातलेली असायची शेतात, रचलेलं असायचं ते. आणि मग या दिवसामध्ये उलंगा होत असताना नागरडी सुरू व्हायची, म्हणजे बैलाची नागरडी असायची त्यावेळेस. 4 बैलं, 6 बैलं, 8 बैलं असं एक लोखंडी पारंपरिक नांगर चालायचा शेतामध्ये. आणि त्या नांगरात सुरू असताना गाडी बैलाच्या साह्यानं गवत हे गावखरात म्हणजे गावकुसात घेऊन जे गावच्या पांढऱ्या असायच्या तर त्या पांढऱ्यामध्ये वैरण वाडगं असायचं आणि त्या वाडग्यामध्ये ह्या सुड्या रचलेल्या असायच्या. साधारणतः 20 वर्षापूर्वी म्हणजे 2000 सालापूर्वी अनेक गावाच्या भोवताल ह्या अशा कडब्या गवताच्या सुड्या दिसायच्या. नवीन पिढीला ह्या सुड्या कशा असतात हे आता माहिती नाही आहे. आणि मग त्या गुराढोरांसाठी ती उन्हाळाभराची वैरण असायची. आणि ही नागरडी सुरू झाली की सगळ्याच शेताची सरसकट नागरडी व्हायची नाही, मात्र जिथं जास्त तणाचा उपद्रव आहे अशा शेतात सायवड करून म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे जर 2 बैलं असतील तर दुसऱ्या शेतकऱ्याचे 2 बैलं, तर त्यांनी एकाच्या शेतात यायचं, एकाचं नांगरणं झालं की दुसऱ्याच्या शेतात जायचं, म्हणजे 4 दिवस एका शेतकऱ्याकडे आला तर 4 दिवस दुसऱ्या शेतकऱ्याकडे जायचं. अशा पद्धतीनं ही सायवडीची शेती होती. आणि या दिवसात पुन्हा ही जी झाडं आहेत तर ते तिकडं पलीकडे त्या ट्रॅक्टरच्या पलीकडे एक चाराचं झाड दिसतंय, चारोळी ज्याला म्हणतो आपण, तर त्या चारोळीला आता सध्या लदबद फुलं आलेली आहेत. बिब गोटं ज्याला म्हणतो, तर बिब्यांची झाडंही या बाजूला आहेत. जी बिबी जी असायची तर त्याच्यामधून जो गोटं असायचा त्याला गोट्यातून तो एक द्रव निघायचा काळ्या रंगाचा आणि तो द्रव शरीरावर जर पडला तर शरीराला जखम व्हायची. आणि ही बीबी म्हणजे लहान मुलाला जर काही ते पोटातलं वगैरे लहानपणी आजार असायचा तर त्या आजारासाठी हे दिलं जायचं. एक थेंब त्याचा सुईच्या टोकावर टेकून मुलाला दिलं जायचं, म्हणजे त्या मुलाला आराम पडायचा. बरीच लोकं, जुनी लोकं अजूनही वरण जे शिजवलं जातं तर बरीच आता कुकरामध्ये शिजतं, तर कुकरामध्ये वरण शिजत नसतं, त्याच्यामध्ये वरण खाल्ल्याच्या नंतर अनेकांना ॲसिडिटीचा, आम्लपित्ताचा त्रास होतो. मात्र हा प्रयोग करून पाहावा की बिबा जो असतो तो वरण शिजत असताना ते तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये ते शिजवलं जायचं. तर ते भरत्यामध्ये शिजवलं किंवा पितळेच्या भांड्यामध्ये जर शिजवलं आणि त्याच्यामध्ये जर एक बिबा छिद्र पाडून जर टाकला तर त्याच्यामुळं ॲसिडिटी होत नाही. हा एक आमचा अनुभव आहे, तुम्हीसुद्धा हा अनुभव घेऊ शकता. तर या दिवसामध्ये मग ही झाडं साळली जायची, कुऱ्हाडीनं तोडली जायची, म्हणजे त्याच्या फांद्या तोडल्या जायच्या आणि फांद्या तोडल्याच्या नंतर ह्या फांद्या मग गाडी बैलात घालून गावात घेऊन जायचे, वाडग्यात त्याचं रचून टाकायचं आणि पावसाळ्याचं ते सरपण जळतण असायचं चुली पेटवण्यासाठी. आता प्रत्येक घरामध्ये गॅस आलेला आहे आणि गॅसमुळे चुलीवरच्या अन्नाची चव हरवलेली आहे. तर असा हा शेतशिवाराचा फटका आम्ही मारला.